राज्यातील IAS आणि IPS अधिकाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. वांद्र्यातील पुनर्विकास प्रकल्पात गुंतवणूक केल्यास प्रचंड आर्थिक लाभ मिळेल या आमिषाला अनेक वरिष्ठ अधिकारी बळी पडल्याचा दावा करण्यात आला. या प्रकल्पात 50 लाखांपासून तब्बल 20 कोटी रुपयांपर्यंत रोख गुंतवणूक झाल्याचा आरोप समोर आला असून या कथित फसवणुकीत अनेक बडे अधिकारी, निवृत्ती न्यायाधीश आणि काही कलाविश्वातील व्यक्तींचाही समावेश असल्याची चर्चा सुरू आहे. या प्रकरणात मुंबई महापालिकेचे सहाय्यक आयुक्त महेश पाटील यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. ब्रिटिश नागरिक निशित पटेल यांनी मुंबई पोलीस आयुक्त, पोलीस महासंचालक आणि मुख्यमंत्री यांच्याकडे लेखी तक्रार नोंदवली असून या प्रकरणाचा तपास मुंबई पोलिसांच्या प्रॉपर्टी सेलकडून सुरू आहे. तक्रारदार निशित पटेल यांनी वांद्र्यातील कमलकुंज या नावाने गृहप्रकल्प चालवून गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याचा आरोप महेश पाटील यांच्यावर केलाय. तसेच तक्रार दिल्यानंतर कार्यालयात बांधून मारहाण, बंदुकीचा धाक आणि 60 कोटींची खंडणी मागितल्याचा सनसनाटी दावा करण्यात आलाय. यासोबतच पाटील यांना 3 इनोव्हा गाड्या दिल्याचा आरोपही पटेल यांनी केलाय. या दरम्यान महेश पाटील यांनी सर्व आरोप फेटाळले आहेत. आरोप खोटे आणि पुराव्याविना असल्याचा दावा करत गुंतवणूकदारांचे पैसे निशित पटेल यांनीच जमा केल्याचा प्रत्यारोप त्यांनी केलाय. तसेच 3 दिवसात पुरावे सादर करण्याबाबत पाठविलेल्या कायदेशीर नोटिशीलाही कोणतंही उत्तर मिळालेलं नसल्याचं पाटील यांनी स्पष्ट केलंय. तपास यंत्रणांना पूर्ण सहकार्य करू आणि चौकशीत सामोरे जाण्यास तयार आहोत, अशी ही प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. या सी नॅशनल प्रकरणाचा तपास आता वेगाने सुरू असून पुढील काही दिवसात मोठे खुलासे होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. The police news bureau, Vandre.